नमस्कार, जय भारत. B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन जे दोन हजार पंचवीस ते सव्वीस हे शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, त्या संदर्भात घ्यावयाची काळजी आणि आपण कशा पद्धतीनं पाल्यांकडे लक्ष द्यावं या संदर्भात हितगुज करणार आहोत. आता नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे. मोठमोठ्या शाळेंच्या समोर पालकांच्या प्रवेश घेण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत. खरं तर विद्यार्थ्यापेक्षा पालकांची जास्तीत जास्त धडपड सुरू आहे. पण हे करत असताना निश्चितच आम्हाला असं वाटतं की आपण कोणत्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा यापेक्षा त्या शाळेत आपण का प्रवेश घ्यावा यावर आपण चिंतन करावं, यावर आपण विचार केला पाहिजे. कारण अशा शाळेमध्ये आपण प्रवेश घेतला पाहिजे ज्या शाळेमध्ये आपल्या मूळ भारतीय महापुरुषांचा अभ्यास केला जातो, आपल्या मूळ भारतीय सण उत्सवाचा अभ्यास केला जातो, ती सण उत्सव तेवढ्याच आनंदाने साजरी केली जातात. अशा पद्धतीनं जर त्या शाळेतलं वातावरण तयार झालेलं असेल तर निश्चित तिथे पालकांना म्हणजे एक सुरक्षित वातावरण मिळेल. सोबतच आपला पाल्य तिथं गेल्यानंतर त्याच्यावर मार्कवंत ही प्रक्रिया तर होणारच आहे, पण मार्कासोबतच त्याच्यावर संस्कार होणं मला वाटतं नितांत गरजेचं आहे. आजच्या पिढीला त्याची गरज आहे, कारण आपण पाहतोय की सध्याला संस्कारहीन पिढी घडते की काय अशा पद्धतीचं एक भीतीदायक वातावरण समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये निर्माण होऊ पाहत आहे. आणि हे सर्वस्वी जर आपल्याला नष्ट करायचं असेल आणि संस्कारक्षम राष्ट्र निर्माण करायचं असेल तर निश्चितच आपल्याला शाळेमधल्या विद्यार्थ्याकडे लक्ष देणं ते गरजेचं असतं आणि खास करून पालकांनी या संदर्भामध्ये काळजी घे घेतली पाहिजे असं आम्हास वाटतं. कारण स्वामी विवेकानंदाचं एक महत्वाचं शिक्षणाबद्दलचं कोट आहे. स्वामी विवेकानंद असे म्हणतात की सर्वांगीण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षण होय. म्हणजे आपण ज्या शाळेत विद्यार्थी टाकतोय तिथं फक्त मार्क्स वाढतात का? नव्हे, तर त्यासोबत त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजे. शरणांची परंपरा, संतांची परंपरा, आपल्या भारतातील मूळ महापुरुषांची कार्य, त्यांचे सामाजिक, राजकीय, आर्थिक या सगळ्या गोष्टीचा जो काही विचार त्यांच्या समोर शिक्षणातून गेला पाहिजे. भले अभ्यासक्रमातून थोडासा कमी जाईल, पण वेगवेगळ्या पद्धतीचे परिपाठ असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे उत्सव असतील, त्यातून सुद्धा त्या विद्यार्थ्यावर संस्कार झाला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या शाळेला क्रीडांगण आहे का हे पण आपण पाहिलं पाहिजे.
त्या शाळेमध्ये ग्रंथालय आहे का? त्या शाळेमध्ये सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे का? ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी म्हणजे पालकांनी आवर्जून पाहिल्या पाहिजे. त्यासोबत दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे झालं शाळेविषयी, परंतु शाळा सुरू होत आहे, शाळेमध्ये आपला विद्यार्थी आता जातो आहे, त्यासोबत आता शिक्षित समजल्या जाणाऱ्या पालकांना आमचं सांगणं आहे की आपण घरी सुद्धा त्या विद्यार्थ्यावर आता लक्ष देणं गरजेचं आहे. एकीकडे स्पर्धात्मक युग सुरू झाले असं आपण म्हणतो आहोत, तर मग घरी विद्यार्थी मोबाईल पाहतो आहे तर किती वेळ नेमकं त्यांनी मोबाईल पाहिला पाहिजे? बरं, मोबाईल पाहतोय तर ते नेमकं मोबाईलमध्ये काय पाहतो आहे? घरातल्या सुशिक्षित मातांना सांगणं आहे की आपण वेळ गेल्यानंतर काही गोष्टी करण्यापेक्षा तशी वेळच आपल्या पाल्यावर येऊ नये असं वाटत असेल तर आम्ही जे चिंतन मांडतो आहोत त्या संदर्भात अतिशय विचारपूर्वक आपण निश्चितच त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आज कुठल्याही आपण जर दवाखान्यात गेलो तर पंधरा वर्षाच्या खालची ही सगळी मुलं दवाखान्यामध्ये दिसत आहेत. सहज डॉक्टरांना विचारलो आपण तर डॉक्टरांकडून काय येतं की व्हायरल आहे, वातावरण बदलत आहे, विद्यार्थ्यांची प्रतिकारशक्ती कमी होत आहे. पण त्याला कारण ते सांगतायत की बाहेरचं खाणं असेल, जंक फूडचा जो विळखा आहे त्या विळख्यामध्ये आजचा खास करून विद्यार्थी हा तरुण अडकत आहे. त्यामुळं घरी असलेल्या शिक्षित मम्मी, ज्यांना आपण मम्मी शब्द वापरतो, त्या मम्मींना सांगणं आहे आमचं की आपण खरं तर घरी जे काही पदार्थ बनवतो जे पौष्टिक आहेत, सकस आहेत, ते आपण आपल्या पाल्यांना दिले पाहिजे. कारण त्यांची तेवढी प्रतिकारशक्ती नसते की बाहेरचं काहीतरी पचवायचं. कारण आठ आठ नऊ नऊ तासाची शाळा, त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास आणि अतिशय काठिण्य पातळीचा अभ्यास आजचे विद्यार्थी करत आहेत. तर मग त्यांच्यासोबत पालकांनी खंबीरपणे उभं राहून त्यांना आहाराबद्दल सुद्धा आपण काय देऊ शकतो हे पाहणं नितांत गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर पालक, विद्यार्थी आणि शाळा हे जर एकत्रित आले तर मात्र निश्चित शिक्षित म्हणजे सुसंस्कृत पिढी घडायला वेळ लागणार नाही आणि आपला महाराष्ट्र, त्यासोबतच आपलं राष्ट्र बलशाली होईल. आणि नवीन शैक्षणिक धोरणाचा हाच मुळामध्ये प्रामुख्याने मुख्य हेतू आणि उद्देश आहे.